भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त वीरपत्नी रोहिणी काकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण वैराग पोलीस ठाणे येथे करण्यात आले. आज सव्वीस जानेवारी दिनानिमित्त वैराग पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या आवारात ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. सदर ध्वजारोहणानिमित्त वीरपत्नी रोहिणी रामेश्वर काकडे, राहणार गौडगाव, तालुका बार्शी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार अरुण माळी यांचे सहाय्यक पोलीस फौजदार या पदावर पदोन्नती झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वैराग पोलीस ठाणे हद्दीतील जवळपास दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे चोरीस गेलेले मोबाईल वैराग पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांनी बुद्धिकौशल्याचा वापर करून तसेच सायबर विभाग सोलापूर ग्रामीण सोलापूर येथील पोलीस अंमलदार रतन जाधव यांच्या मदतीने हस्तगत केले. हस्तगत केलेले मोबाईल संबंधित मोबाईल धारकांना सुपूर्द करण्यात आले. सदर कार्यक्रमास पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, पोलीस निर उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव, पोलीस उपनिरीक्षक खाळे साहेब, पोलीस अंमलदार, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, महिला दक्षता समितीतील सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सदर ध्वजारोहण कार्यक्रम शांततेत पार पडला. Bureau report, P K news, Vairag.